आरती, ये ना जेवायला.
ऐका ना, मला आज काहीतरी नवीन खायचंय.
नवीन?
अहो, हाय की मग, तळेकर बंधूंचा तात्या घाटी शेरवा प्रीमिक्स. आमच्या हिच्या वेळेस पण हेच आणले होते की, एकदम झकास आहे. तुम्ही पण आणा, मालकीन बाई लय खुश होतील.
अरे, पण कुठे मिळेल?
अहो, आपल्या हॉटेल तात्याला, पंढरपूर टेंभुर्णी रोडला, भोसे पाटीला.
आत्ताच जाऊन आणतो.
हा.
सरू, घे पटकन. किती वेळ लागेल?
अहो, या तात्या मसाल्याचं वैशिष्ट्यच आहे, 5च मिनिटात बनल बघा.
हा, बनव लवकर.
प्रथम कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून घ्या. त्यानंतर आपले सर्व प्रीमिक्स गरम तेलामध्ये टाका. ते थोडंसं भाजून घ्या. त्यामध्ये अर्धा लिटर पाणी ओता. तयार झाला आपला तात्या घाटी शेरवा.
मग कसा आहे विषय?
एकदम झकास. अस्सल घाटी शेरवा खायचा असेल तर फक्त हॉटेल तात्याच.